Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
आष्टीतील पुरातन करस्थळी मारुती मंदिराची दुरावस्था, भिंती खचल्या, मंदिर परिसरात झुडपांची वाढ. परतूर तालुक्यातील आष्टी येथील पुरातन करस्थळी मारुती मंदिराची दुरावस्था, भिंती खचल्या, मंदिर परिसरात झुडपांची वाढ झालेली असून याकडे स्थानिक पुढारी व ग्रामपंचायतकडून कानाडोळा केला जात आहे. मारुती जन्माच्या दिवशी मारुती भक्त उपवास करतात, मनोभावे मारुतीरायाची उपासना करतात. अनेक जण देवळात जाऊन मारुतीरायांचे तेलाने अभिषेक करून आपली मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना, पूजा अर्चना करतात. मारुती भक्तांचा हा सण हनुमान जयंती अगदी काही दिवसावर येऊन ठेपली आहे. मात्र परतूर तालुक्यातील आष्टी गावातील करस्थळी मारुतीरायांच्या पुरातन मंदिराची दुरावस्था झाली आहे. मारुती जन्मानिमित्त गावातील मारुती मंदिरात मोठा भंडारा होते. हे मंदिर सध्या अखेरची घटका मोजत आहे. परतूर तालुक्यातील आष्टी हे मोठं गाव. आष्टी गावात पुरातन काळात राजाने बांधलेला पुरातन करस्थळी मारुती मंदिर आहे. गावात असलेल्या पुरातन मारुती मंदिरातील भिंती खचल्या आहेत. पावसाळ्यात मंदिरात पाणी गळते. मंदिरातील भिंतीवर झाडाझुडपांची वाढ झाली आहे. गावातील नागरिकांकडून असे सांगितले जाते की गावातील असलेले हे पुरातन करस्थळी मारुती मंदिर आशापूर नगरीच्या राजाने त्याची स्थापना केली होती. या मंदिराची सध्या पडझड झाली आहे. पुरातत्व विभाग आणि स्थानिक गावकऱ्यांचंही या मंदिराकडे कमालीचं दुर्लक्ष झालेलं आहे. मारुती जन्मपर्यंत या करस्थळी मारुती मंदिराकडे पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी व आष्टी ग्रामपंचायतीने लक्ष वेधले जावं आणि मंदिराची डागडुजी व्हावी अशी मागणी आष्टीतील मारुती भक्त करत आहेत. स्वराज्य वार्तासाठी उमेश वैद्य, आष्टी.